या साड्या बघतोय आपण, ही फक्त अकराशे पन्नास Free Shipping, अकराशे पन्नास Free Shipping. साड्यांमध्ये कलर बघा किती सुंदर सुंदर आहेत. पेस्टल कलर आहे, डार्क शेड आहेत, मेहंदी कलर आहे, राणी कलर आहे. कलर खूप सुंदर आहे. साडीची प्राइस आहे अकराशे पन्नास Free Shipping. स्क्रीनशॉट घ्यायचा, स्क्रीनवरती नंबर दिला आहे त्याच्यावरती ऑर्डर देऊ शकता. ही साडी तुम्हाला फक्त चौदाशे पन्नासमध्ये मिळणार आहे. पूर्ण पैठणी आहे, पदर पण बघू शकता, ऑल ओव्हर बुट्टी येणार साडीला. हॅलो नमस्कार, मी सई पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. ऑनलाईन साड्या मिळतील का? तर आपणच एक छोटा सेल चालू करतोय, म्हणजे तुम्हाला आठवड्याला किंवा पंधरा दिवसाला जशी तुमची डिमांड असेल तसं नवीन साड्यांचं कलेक्शन तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. याच्या साड्या या ज्या साड्या आहेत त्या अगदी रिझनेबल किंवा होलसेल रेटमध्ये तुम्हाला शंभर टक्के तुमच्या ॲड्रेसवरती पोहोचवल्या जातील. साड्या दाखवत दाखवत तुमच्यासोबत बोलते. आपण स्टार्टिंग करणार आहे अगदी बेसिक रेंज एक हजारपासून. फ्री होम डिलिव्हरी आहे तुम्हाला. सगळ्या साड्या ओपन करू शकत नाही आहे, काही साड्या आहेत त्याचे फोटो शेअर करते, कारण हा व्हिडिओ मी फक्त एकटी शूट करते त्याच्यामुळे. लिनन सिल्कमध्ये पूर्ण अशा टाईपमध्ये येईल, तुम्हाला पूर्ण झूम करून सुद्धा फोटो दाखवेन मी. याचा आपण एक साडी तुम्हाला ओपन करून दाखवते. स्क्रीनवरती नंबर दिलाय तो माझाच आहे, त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता. घर बसल्या तुम्हाला पार्सल मिळेल. म्हणजे बऱ्याच आपल्या साड्यांचे जे शूट असतात त्याच्यामध्ये तू कमेंट्स असे येतात की ऑनलाईन साड्या मिळतील का वगैरे, तर त्याच्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलाय, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी फ्री होम डिलिव्हरी तुम्हाला मिळणार आहे. एक हजार रुपयामध्ये तुम्हाला ही लिनन सिल्क, याच्यावरती तुम्हाला इथं दिलेलंच आहे लेबल. पूर्ण साडीची घडी पण बघू शकता, एकदम सुंदर गोल्डन कलर आहे. फोटोमध्ये थोडासा का होईना पण कलर शेड चेंज होतात. गोल्डन कलर आहे, त्याला मरून कलरची कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. कॉपर कलरची जरी वापरली आहे, कॉपरची जरी वापरली याच्यामध्ये. हा रंग आहे थोडासा अबोली शेड आहे पीच कलरमध्ये आणि त्याला राणी कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. हा कलर दिलेला आहे हा पिस्ता किंवा ऑलिव्ह ग्रीन म्हणू शकतो आपण, त्याला बॉटल ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. हा कलर आहे थोडासा सी ब्लू आणि ग्रे मिक्सिंग कलरमध्ये इंग्लिश शेड, त्याला रेड कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. आणि हा आहे मँगो, त्याला पण बॉटल ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट दिलं आपल्याला. तर फ्रेंड्स आपण नेक्स्ट कलेक्शन बघूया. ही आहे चंदेरी, कॉटन चंदेरी सिल्कमध्ये. प्रत्येक साडीचा पोस्टर दिले ते मी स्क्रीनवरती शेअर करते तुमच्यासोबत. याच्यामध्ये पण पाच कलर येणार आहेत. सिल्वर जरी वापरली आहे आणि ही साडी तुम्हाला साडेनऊशे Free Shipping मिळणार आहे. खूप सुंदर साडी आहे, टेक्स्चरसुद्धा सुंदर आहे. दोन्ही साईडला तुम्हाला एकसारखे काठ बघायला मिळतील, हे बघू शकता अशा टाईपमध्ये. याच्यामध्ये पाच कलर आहेत. पहिला तुम्हाला सगळे कलर दाखवून देते, त्यानंतर आपण एक साडी ओपन करूया. हा बघितला तर तुम्ही थोडासा ऑरेंज पण पीच कलर टाईपमध्ये हा शेड आहे.
पिस्ता कलर. नेक्स्ट आहे लेमन कलर. हा कलर पण खूप सुंदर आहे, लेमन कलर. त्यानंतर थोडासा मँगो शेड आहे ही. प्रत्येक साडीचं पोस्टर आणि कलर शेड मी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवते. आणि नेक्स्ट ही आहे थोडीशी ऑरेंज आणि प्रॉपर आंबा कलर. आपण आता याच्यामधली एक साडी ओपन करूया. पूर्ण साडी तुमच्यासमोर ओपन करून दाखवतेय. हे बघू शकता, पूर्ण याच्यामध्ये अशी बुट्टी येणार आहे सिल्वर कलरची. ऑल ओव्हर सा साडीला तुम्हाला ही बुट्टी बघायला मिळेल. खूप सुंदर टेक्स्चर आहे आणि साडी अजिबात फुगणार वगैरे नाहीये. आणि हा तुम्हाला प्लेन ब्लाऊज मिळेल, कारण की पूर्ण साडीला वर्क आहे, त्याच्यामुळे ब्लाऊज पीस आपल्याला प्लेन दिला त्यांनी. साडीचं टेक्स्चर पण खूप सुंदर आहे आणि याच्यामधले सगळे कलर आहेत ते पूर्ण पेस्टल कलरचा चार्ट तुम्हाला बघायला मिळतोय. हे बघू शकता अशा टाईपमध्ये. नेक्स्ट आहे आपली सॉफ्ट सिल्क पैठणी आणि ही ट्रिपल मुनियामध्ये आहे. याच्यामधले जर तुम्ही ओरिजिनल घ्यायला गेलात तर एक दीड दोन लाखापर्यंत येतात. म्हणजे प्युअर सिल्क पैठणी आपल्याला घ्यायची असेल तर साधारण दहा हजारच्या प्लस येतात. आणि ही साडी अगदी रिझनेबल आहे. प्राईज आहे फक्त बाराशे Free Shipping. घर बसल्या तुम्हाला ही साडी फक्त बाराशेमध्ये मिळणार आहे. आणि वरच्या वरच्या साईडला म्हणजे नेसती बाजू आणि आपली खालची नेरीची बाजू तिकडे सुद्धा तुम्हाला ट्रिपल मुनिया म्हणजे हे जे डिझाईन आहे ते तीन ट्रिपल मुनिया दोन्ही साईडला येणार आहे तुम्हाला. आणि पूर्ण ही जी बुट्टी आहे ती ऑल ओव्हर साडीला आहे. पदर सुद्धा खूप सुंदर आहे. एक साडी ओपन करून दाखवते तुम्हाला. खूप सुंदर साडी आहे. हा याचा पूर्ण पदर आहे अशा टाईपमध्ये. ही जी बुट्टी आहे ती पूर्ण ऑल ओव्हर साडीला येणार आहे. साडीची प्राइस आहे स्क्रीनवरती सुद्धा शेअर करते, नंबर सुद्धा दिलेला आहे, नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. फ्री होम डिलिव्हरी आहे. वर्किंग डेजमध्ये तीन ते चार दिवसामध्ये साडी तुम्हाला मिळून जाईल. बाराशे रुपये Free Shipping. पूर्ण ऑल ओव्हर साडीला बुट्टी आहे. ही आपली नेसती बाजू आहे आणि हा तुम्हाला डॉटेड म्हणजे एम्बॉसिंग केलेला तुम्हाला इथं ब्लाऊज पीस दिलेला आहे आणि त्याला पण इथं आपल्याला तुम्हाला सिंगल मुनियाची बॉर्डर दिली आहे. तर साडी खूप सुंदर आहे. हा आहे जांभळा कलर, थोडासा राणीचा टचअप दिला त्याला. आणि त्यानंतरचे कलर पहिला दाखवून देते. त्याच्यामधला हा आहे पिंक कलर, नेक्स्ट आहे रामा कलर, त्यानंतर हा थोडासा स्काय ब्लू आणि हा इंग्लिश कलर. हा कलर सुद्धा खूप गोड आहे. स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही. साडीची प्राइस आहे बाराशे रुपये Free Shipping. पूर्ण साडी सुद्धा खूप सुंदर आहे आणि एकदम सॉफ्ट आहे, फुगणार वगैरे नाही आहे.
स्क्रीनवरती नंबर दिला त्याच्यावरती स्क्रीनशॉट घेऊ शकता. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे, तुम्हाला गुगल पे फोनपे करावं लागेल पहिला. फ्रेंड्स नेक्स्ट आहे डोला सिल्कमधली साडी. याच्यामध्ये सहा कलरचा चार्ट आहे. खूप सुंदर साडीची डिझाईन आहे. याच्यामधला आपण बॉटल ग्रीन कलर आहे तो पण करून बघूया. पूर्ण पाऊच पॅकिंग साडी येणार आहे. साडीची प्राइस आहे तेराशे पन्नास Free Shipping. पूर्ण ऑल ओव्हर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही साडी फ्री मिळेल. पूर्ण पाऊच पॅकिंगची साडी आहे. सहा कलरचा चार्ट आहे. कलर स्क्रीनवरती देते. कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा स्क्रीनवर दिला, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. खूप सुंदर साडी आहे आणि एकदम नाजूक अशी तुम्हाला बारीक बुट्टी मिळणार आहे. काठ खूप सुंदर आहे त्याचे, तुम्हाला झूम करून पण दाखवते. आणि एक साडी आपण ओपन करून बघूया. हे बघू शकता, एम्बॉसिंगमध्ये हा त्याचा ब्लाऊज पीस दिलाय. साडी खूप सुंदर आहे, त्याचं टेक्स्चर पण छान आहे. आणि मेन म्हणजे ना कलर बॉटल ग्रीन तर ऑल टाइम फेवरेट आहे. स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवरती नंबर दिला त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. साडीची प्राइस आहे तेराशे पन्नास Free Shipping. पूर्ण महाराष्ट्रामध्ये छोट्या छोट्या फंक्शनला आपण काय करतो की प्युअर सिल्कच्या ज्या साड्या असतात त्या खूप कॉस्टली पडतात. त्याच्यापेक्षा ह्या छोट्या म्हणजे जरीमधल्या साड्या ज्या सिल्कमध्ये आहेत आणि कापड पण चांगलं आहे, तुम्हाला फुगणार वगैरे नाही आहे. याचे प्लेटिंग्स करून दाखवते तुम्हाला. निऱ्या एकदम प्रॉपर चापून बसणार आहेत. हे बघू शकता, प्लेट्स वगैरे फुगणार वगैरे काही नाही आहेत. पूर्ण ही छोटी छोटी बुट्टी आहे, ही पूर्ण ऑल ओव्हर येते. आणि इकडे तुम्हाला थोडंसं एम्बॉसिंग केलेला हा ब्लाऊज बघायला मिळेल आणि त्याला सुद्धा इथं असे काट दिले तुम्हाला. साडीचं पूर्ण टेक्स्चर आहे ते तुम्हाला झूम करून दाखवते. याच्यामधले कलर्स दाखवते तुम्हाला.
तर फ्रेंड्स, बॉटल ग्रीन कलरची साडी आहे, टेक्स्चरसुद्धा खूप छान आहे, चापून बसणारी आहे. काठ इतके सुंदर दिलेत कोयरीवाले, आतमध्ये एकदम बारीक डिझाईन तुम्हाला बघायला मिळेल. यातले कलर खूप गोड आहेत. हा मोरपंखी प्लस ब्लू आहे, हा राणी कलर आहे, त्यानंतर हा थोडासा डार्क ब्लू शेड आहे, त्यानंतर हा थोडासा आकाशी कलर आहे आणि हा रामा कलर आहे. तर कलर कुठला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर दिला त्याच्यावरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवू शकता. साडी साडीची प्राईस आहे तेराशे पन्नास, free shipping all over Maharashtra.
तर फ्रेंड्स नेक्स्ट आहे आपली शाही पैठणी. बऱ्यापैकी तुम्हाला माहीत असेल याचा मार्केटमध्ये मध्ये आता ट्रेंड चालू आहे. फोटो स्क्रीनवरती शेअर करते. आपण ब्लॅक कलरची पैठणी ओपन करणार आहे. बऱ्यापैकी साड्यांमध्ये ब्लॅक कलर मिळत नाही, तुम्हाला बॉक्स पॅकिंग मिळणार आहे साडी. पूर्ण हे असं टेक्स्चर आहे आत्ता हे ट्रेंडिंगमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी माहीत असेल. आणि याची प्राईस आहे बाराशे रुपये Free Shipping. घर बसल्या तुम्हाला Free Shipping बाराशे रुपयेमध्ये ही साडी मिळणार आहे. डोळे झाकून तुम्ही साडी घेऊ शकता. पूर्ण साडीला बॉर्डरला हे असे मोर येणार आहेत. तुम्हाला झूम करून सुद्धा दाखवेनच. एक साडी आपण ओपन करूया. पूर्ण ऑल ओव्हर साडीला ही छोटी बुट्टी, रुद्राक्ष बुट्टी आपल्याला बघायला मिळणार आहे. हे बघू शकता, पदर पण खूप छान आहे. त्याच्यावरची जी बुट्टी आहे ती पूर्ण कॉपरची दिली आहे.
हा जो आहे याचा पदर आहे आहे असं तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. साडीची प्राइस आहे बाराशे रुपये Free Shipping. घर बसल्या तुम्हाला साडी मिळेल तीन दिवसात, वर्किंग डेजमध्ये, सॅटर्डे संडे सोडून. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे. तुम्हाला पहिला गुगल पे फोनपे करावं लागेल. स्क्रीनवरती नंबर दिला त्याच्यावरती स्क्रीनशॉट काढून पाठवू शकता. साडी खूप सुंदर आहे. कुठलीही साडी मी आता जी दाखवली त्याच्यामधली एकही साडी फुगणार वगैरे नाही आहे. हे बघू शकता, प्लेट्स करते मी, पूर्ण चापून बसणाऱ्या साड्या आहेत. साडीची प्राइस आहे बाराशे रुपये Free Shipping. स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे तो माझाच नंबर आहे, माझ्याच नंबरवरती तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि हा पूर्ण प्लेन, जेव्हा पूर्ण साडी भरलेली येते, वर्कमध्ये येते, म्हणजे ही जी साडी पूर्ण फुल वर्कमध्ये आहे तर त्याला तुम्हाला पूर्ण प्लेन ब्लाऊज आणि त्याला काठसुद्धा मिळणार आहेत. आणि खूप छान आहे. याच्यामधले कलर्स तुम्हाला दाखवून देते. कलर पण खूप गोड आहे त्याच्यातले, पूर्ण वांगी जांभळा कलर आहे. स्क्रीनशॉट घेऊ शकता, पूर्ण जांभळा कलर आहे याचा. साडीची प्राइस आहे बाराशे रुपये Free Shipping. हा कलर सुद्धा खूप सुंदर आहे, राणी प्लस थोडासा त्याला पिंक कलर, एकदम ऑल टाइम फेवरेट. एकतरी साडी आपल्याकडे या रंगाची असतेच. होप सो तुम्हाला कलेक्शन आवडेल, प्राइजेस आवडतील. तुम्हाला जर कलेक्शन आवडलं, प्राइस आवडल्या, अगदी रिझनेबल वाटलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची डिमांड असेल तर आपण आठवड्यातून एक व्हिडिओ ऑनलाईनसाठी, हे पूर्ण ऑफलाईन साड्या मिळणार नाही आहेत, तर तुम्हाला फक्त ऑनलाईन साड्या मिळतील. तर सेम रामा कलर, एकदम मोरपंखी पण मिक्स आहे याच्यामध्ये आणि टेक्स्चरसुद्धा खूप छान आहे या साडीचं. साडी तुम्हाला ओपन करून दाखवलेली आहे. साडीची प्राइस आहे बाराशे रुपये Free Shipping. पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला साडी मिळेल वर्किंग डेजमध्ये. साडी खूप सुंदर आहे, नेसल्यानंतर पण खूप छान वाटेल. ब्लॅक कलर मोस्टली पैठण्यांमध्ये खूप कमी मिळतात. काठ बघू शकता तुम्ही. ॲक्च्युली फॅन चालू आहे त्याच्यामुळे थोडंसं साडी उडतीये, पण फुगणार वगैरे काय नाही आहे. आणि छोट्या फंक्शनसाठी आपण साड्या प्रेफर करू शकतो. बाराशे रुपये Free Shipping. ब्लॅक कलर पैठण्यांमध्ये बघायला मिळत नाही, तर तुम्हाला इथं ब्लॅक कलरची पैठणी मिळते, खूप छान. आणि बॉर्डर पण बघू शकता, मोर आणि पोपट खूप सुंदर. सगळ्या पूर्ण साडीला ही ऑल ओव्हर साडीला ही बॉर्डर येणार आहे आणि पदराला असे छोटे छोटे गोंडे पण दिले. साडीची प्राइस आहे बाराशे रुपये Free Shipping पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि हा पूर्ण प्लेनमध्ये ब्लाऊज पीस आहे आणि त्याला अशी कॉन्ट्रास्टमध्ये कॉपर जरीमध्ये छोटीशी बॉर्डर. तर फ्रेंड्स नेक्स्ट आहे आपली टिश्यूमधली साडी, खूप सुंदर आहे. एकदम लाईट कलरचा चार्ट तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. डिझाईन सुद्धा अवेलेबल आहेत. मी आता तुम्हाला फक्त साड्या दाखवतीये आणि एक साडी आपण ओपन करणार आहोत. हे बघू शकता, स्क्रीनशॉट घ्या तुम्ही. पूर्ण साडी तुम्हाला झूम करून सुद्धा दाखवेन. त्याच्यामधले तीन कलर आहेत. हा एक कलर आहे. कुठली जो जी साडी आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या. हा थोडासा लेमन, याच्यामध्ये सिल्वर जरीचा वापर केलाय. साड्या खूप छान आहेत, बॉक्स पॅकिंगमध्ये मिळणार आहे तुम्हाला. आणि साडीची प्राइस आहे अकराशे पन्नास Free Shipping. हा कलर सुद्धा खूप गोड आहे आणि साडी सुद्धा खूप छान दिसणार आहे. साडीची प्राइस आहे अकराशे पन्नास Free Shipping. प्रत्येक कलरमध्ये म्हणजे हा जो तुम्हाला मी पॅटर्न दाखवला याच्यामध्ये तीन कलरचा चार्ट दाखवला आता. मटेरियल प्रत्येकाचं सेम आहे. काही याच्यामध्ये तुम्हाला अशी ब्रॉड काठामध्ये साड्या मिळणार आहेत. या साडीला बघितलं आपण, याला थोडासा सिल्वर जरीमध्ये काठ होता आणि याला तुम्हाला गोल्डन जरी दिली आहे, प्लस कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. साडीची डिझाईन काही अशा टाईपमध्ये येणार आहे. प्रत्येक पॅटर्न आपण खोलू नाही शकत आहे, पण तुम्हाला कुठली डिझाईन आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या तुम्ही. हे बघू शकता, कलर कॉम्बिनेशन खूप जबरदस्त आपल्याला दिलेला आहे पूर्ण साडीला. एक साडी आपण लास्टला ओपन करून बघणार आहे, पण तुम्हाला जी साडी आवडते त्याचा स्क्रीनशॉट घ्या. खूप छान छान कलर डिझाईन्स तुम्हाला या टिश्यूमध्ये अवेलेबल आहेत. हे कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे, मेहंदी कलर आहे आणि त्याला ही स्काय ब्लू कलर, डार्क मोरपंखी म्हटलं तरी चालेल, त्याची कॉन्ट्रास्ट दिली आहे. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओमध्ये थोडेसे का होईना कलर शेड्स असतात ते चेंज होतात, त्याच्यामुळे थोडंसं एकदम थोडंसं का होईना कलर चेंज होईल. तुम्हाला नॉर्मल जर फोटो हवे असतील तर स्क्रीनवरती नंबर दिला, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. साडीचं मटेरियल टिश्यूमध्ये आहे आणि कॉन्ट्रास्ट तुम्ही बघू शकता, हे पूर्ण blue colour. Next design, colour पण छान आहे. मेहंदी थोडीशी शेड याच्यामध्ये दिली आहे, कॉपर जरीचा वापर केला आहे याच्यामध्ये. डिझाईन्स खूप छान छान बघायला मिळतात आपल्याला. मेहंदी कलर आहे, कॉपर जरी दिली आहे. साडीची प्राइस आहे अकराशे पन्नास Free Shipping. पूर्ण घर बसल्या तुम्हाला ही साडी मिळणार आहे, अगदी बजेट फ्रेंडली. म्हणजे आतापर्यंत मी साड्यांचे एवढे तुम्हाला व्हिडिओज दाखवलेले आहेत, तर होलसेल रेटमध्ये, मॅन्युफॅक्चरिंग रेट म्हणू शकत नाही आपण, तर होलसेल रेटमध्ये तुम्हाला प्रॉपर घर बसल्या साडी मिळणार आहेत. ट्रॅफिकमध्ये जायची गरज नाही आहे, उन्हामध्ये फिरायची गरज नाही आहे. आणि जर तुम्हाला साड्या आवडल्या तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की तुम्हाला पंधरा दिवसाला किंवा वीकमधून एक व्हिडिओ आपला ऑनलाईन साड्यांचा, फक्त तुम्हाला ऑनलाईन घर बसल्या साड्या मिळणार आहेत, ऑफलाईन नाही आहेत. पूर्ण साडीचं तुम्हाला चेक करून पाठवली जाईल, डॅमेज पीस नाही येणार, याची शंभर टक्के मी काळजी घेईन. हे बघू शकता, कलर कॉम्बिनेशन खूप एकसो एक बघायला मिळतं आपल्याला. तुम्हाला जवळून दाखवते, कॅमेऱ्याचा थोडंसं कलर शेडिंगमध्ये डिफरन्स येतोच. नेक्स्ट, याच्यामध्ये तुम्ही कलर्स जवळजवळ ना एक दहा ते पंधरा कलर्स याच्यामध्ये अवेलेबल आहेत आणि पॅटर्न सुद्धा खूप छान छान आहेत. बॉर्डर पण बघू शकता, त्याच्यामधला एक पीस आपण ओपन करून बघणार आहोत. ही पण सुंदर आहे. तर याच्यामधला आपण एक कलर ओपन करून बघूया. हा कलर ओपन करते, कॉन्ट्रास्ट छान वाटतंय त्याच्यामुळे. ही जी टिश्यू मधली साडी बघितली आता, त्याच्यामधले तुम्हाला सगळे कलर्स दाखवून दिले. एक साडी ओपन करून दाखवतीये.
हे बघू शकता, पूर्ण साडी काही अशा टाईपमध्ये येणार आहे. हा पदर आहे पूर्ण त्याचा, पदराला गोंडे वगैरे काहीच दिलेले नाही आहेत. पूर्ण ब्रॉड काठ आहे, एक वीत असेल पूर्ण, त्याच्यापेक्षा जास्त आहे मे बी. आणि साडीचं टेक्स्चर खूप सुंदर आहे, एकदम सॉफ्टमध्ये साडी आहे. वाटते ती टिश्यू पण फुगणार नाहीये. मी तुम्हाला प्लेट्स पण करून दाखवते. हे बघू शकता, छोट्या फंक्शनला. आणि अकराशे पन्नास Free Shipping. घर बसल्या तुम्हाला साडी मिळणार आहे. साडीची प्राइस आहे अकराशे पन्नास Free Shipping. साडी कशी वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कलेक्शन कसं वाटतंय, प्राइस कशा वाटतंय ते सुद्धा सांगा. घर बसल्या साडी तुम्हाला मिळणार आहे. साडीची प्राइस आहे अकराशे पन्नास Free Shipping. थोडासा मेहंदी कलर आहे, त्याला ब्लू कलरचा कॉन्ट्रास्ट दिले आपल्याला. हे बघू शकता, साडी पूर्ण ही हे जरीवर्क आहे ते पूर्ण शेवटपर्यंत येणार आहे अशा टाईपमध्ये. आणि ब्लाऊज इतका सुंदर दिलाय, हे बघू शकता. ब्लाऊज पीस पण झूम करून दाखवेन. याच्यामधले कलर्स दाखवलेले आहे. साडीची प्राइस स्क्रीनवरती दिलेली आहे. स्क्रीनवरती जो नंबर दिला आहे तो माझाच आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनशॉट घ्या. वर्किंग डेजमध्ये सॅटर्डे संडे सोडून तुम्हाला तीन दिवसामध्ये साडी घरपोच मिळणार आहे. कलेक्शन आवडलं तर नक्की सांगा. आपण प्रत्येक आठवड्याला एक व्हिडिओ घेऊन येत जाऊ आणि कलेक्शन जोपर्यंत अवेलेबल आहे तोपर्यंत तुम्हाला साड्या मिळतील हे शंभर टक्के. जेव्हा नवीन कलेक्शन येईल तेव्हा मी स्वतः तुमच्यासोबत शेअर नक्की करेन. तर फ्रेंड्स, पैठणीमध्ये आपण आज दोन तीन व्हरायटी बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये ही आणखी एक आपण पैठणी बघतोय, पिकॉक पैठणी. पहिल्यांदा मी तुम्हाला सगळे कलर शेड्स दाखवून देते. राणी कलर आहे हा, हा थोडासा गाजरी कलर रेडिशमध्ये, रामा कलर. याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये ब्लू दिसत असेल पण हा रामा कलर आहे, थोडासा ग्रीनिश शेडमध्ये. त्यानंतर हा स्काय ब्लू प्रॉपर मोरपंखी शेडमध्ये थोडासा, आणि हा थोडासा फिरता शेवाळी कलर आहे, पूर्ण फिरता रंग आहे हा. हे कलर्स आहेत, त्याचे स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही. चौदाशे पन्नास Free Shipping साडी आहे. चौदाशे पन्नासमध्ये म्हणजे आज आपण ज्या साड्या दाखवल्या त्या सगळ्या पंधराशेच्या आतल्या साड्या आहेत. तुम्हाला कुठलाही एक्स्ट्रा कुरिअरसाठी चार्ज पे करावा लागणार नाही आहे. साडी तुम्हाला एक ओपन करून दाखवते. हे बघू शकता, पूर्ण ऑल ओव्हर साडीला अशी मोराची आणि थोडा मोठा रुद्राक्ष आहे, त्याची बुट्टी येणार आहे. एकदम सॉफ्टमध्ये साडी आहे, फुगणार वगैरे अजिबात नाही आहे. हा याचा पदर आहे, पदर पण सुंदर आहे, हे बघू शकता. हा पदर आहे पूर्ण, पदराला गोंडे वगैरे पण दिले. त्यानंतर पूर्ण ही साडी काही अशा पद्धतीने येईल.
साडी खूप सुंदर आहे, एकदम सॉफ्टमध्ये आहे. साडीची प्राईस आहे चौदाशे पन्नास Free Shipping पूर्ण महाराष्ट्रामध्ये. वर्किंग डेजमध्ये तीन तीन दिवसात तुम्हाला साडी नक्की मिळेल. आणि हा प्लेनमध्ये ब्लाऊज आहे, पूर्ण साडीला बुट्टी आहे, त्याच्यामुळे ब्लाऊज आपल्याला प्लेन दिला आहे. याच्यामधले कलर्स दाखवले तुम्हाला. साडीची साडीची जी प्राईस आहे ती आहे चौदाशे पन्नास Free Shipping.
तर फ्रेंड्स.
आपण आता ज्या साड्या बघितल्या त्या पूर्ण सगळ्या पंधराशेच्या आतल्या रेंजच्या साड्या आहेत. ही जी साडी आहे लास्ट रेंज आपण बघितली चौदाशे पन्नास Free Shipping, एकदम सॉफ्टमध्ये ही पैठणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. जी साडी आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या. वरती स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे तो माझाच नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही फोटो पाठवू शकता. घर बसल्या तुम्हाला साडी मिळेल फ्री शिपिंगमध्ये, कुठलाही एक्स्ट्रा डिलिव्हरी चार्ज घेतला जाणार नाही आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राच्या बाहेरून जर कोणी व्हिडिओ बघत असेल तर तुम्हाला थोडासा एक्स्ट्रा कुरिअर चार्ज पे करावा लागेल, निदान अर्धा कुरिअर चार्ज तुम्हाला पे करावा लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साड्या तुम्हाला जेन्युअन रेटमध्ये मिळणार आहेत. मार्केटपेक्षा बऱ्यापैकी रेट तुम्हाला कमी माझ्याकडे बघायला मिळेल. ऑनलाईन शॉपिंगसाठी आपण फक्त हे प्रेफर करतोय, ऑफलाईन शॉपिंग नाही आहे. बऱ्याचशा साड्यांच्या व्हिडिओवरती कमेंट्स आलेले की ऑनलाईन शॉपिंग होईल का किंवा ऑनलाईन साड्या मिळतील का, तर शंभर टक्के तुम्हाला साड्या मिळतील. तर स्क्रीनवरती माझा नंबर दिला, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक साडीची प्राईससुद्धा मी स्क्रीनवरती दिलेली आहे. कलेक्शन कसं वाटलं, रेट कसे वाटले, डिझाईन्स कसे वाटले, तुम्हाला आवडले तर आपण आठवड्यातून एक व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन येऊ साड्यांचा. बाकीचं पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट बघूया काय घेऊन येतोय ते. आवडल्यास कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता इथेच थांबते, तोपर्यंत नमस्कार, बाय.